Hi friends, New vlog.
Woke up late.
Good morning. Harshu गेलेला आहे स्कूलला आणि इथे माझा स्वयंपाक चालू आहे. हे पहा, आजपासून स्कूल सुरू झालेली आहे हर्षूची. आज 27 तारीख आहे, मंडे आहे. खूप लवकर स्कूल सुरू झालेली आहे. CBSE पॅटर्नवाल्याची लवकरच झालेली आहे स्कूल. बघूत आता आज किती वाजता येतोय तो. ऑलरेडी त्यांची स्कूल वगैरे सगळं काही सुरू झालेलं आहे. त्याला टिफिन वगैरे दिलेला आहे. अंशूची काही स्कूल सुरू झालेली नाही आहे. तो काय झोपलेला आहे आणि उठायचं काही नाव नाही. त्याची 1-2 तारखेला काहीतरी होणार आहे. पण हर्षूची खूपच लवकर झालेली आहे स्कूल लवकर <laughs> रिओपन. चला, मी करते स्वयंपाक, भेटू आपण. चालू आहे माझी चकली परत एकदा. हे पहा, इथे केलेलं आहे मी भाजणीची तयारी. आमची जुनी चकली म्हणजे संपलेली आहे. आता मी आणि परत करत आहे न्यू चकली, जे की हर्षूला खूप आवडलेली आहे.
म्हणून त्याची चाललेली आहे तयारी. तिथे चाललेला आहे अंशूचा हर्षूचा होमवर्कही. आणि आता मला करून घ्यायचा आहे थोडाफार स्वयंपाक. इथे टाकलेला आहे मी भाजणीला, तुम्हाला त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवलेलेच आहे. हे पहा, शाबू डाळ, उडदाची डाळ वगैरे सर्व काही टाकलेलं आहे. ह्याला दळून घ्यायचं आहे. चला मी करते चकलीची तयारी आणि दळायला टाकते. आणि स्वयंपाक पण काय करावं ते समजत नाहीये. बघू पण आता काय ठरतंय काय नाही ते. खिचडी तर बोर होऊन गेलेली, कारण काल रात्रीच खिचडी लावली होती मी. बघू आता काय स्वयंपाकाचं भाजीचं खूप टेन्शन आहे. मी घेते चकलीची भाजणी तयार करून रेडी. आणि हर्षूला करायचं होमवर्क. हर्षूला समजत नाही होमवर्क काय करावं ते. हर्षूच्या नाकावर आलाय फोड. <laughs> दाखव, पूर्ण फोड आलेला आहे. अंशूला पण आलेला आहे फोड. मुलांचं वेगळंच आहे, गरमी खूप झाली मुलांना. चला मी करते परत एकदा चकली. Be continue. Finally इथे लावलेली आहे मशीन सरक अंशू. आणि आमचं स्वयंपाकाचं ठरलेलं आहे कुंडुळे, जे की इथं पीठ आहे रेडी. आवाज येत नसेल तुम्हाला, मशीन चालू आहे. इथे देणार आहे मी फोडणी. कुंडुळे झाल्यानंतर भेटूया आपण परत. चला अंशूचं बघा करामती, अंशूच्या करामती बघा. सरक लांब हो, करंट लागते बघ. हा करंट अंशूच्या बी नाकावर फोड आलाय. अंशू फोड दाखव तुझा. इथे काय झालं की इन्फेक्शन कशाचं फोड आलाय अंशूला, नाकाला टेंगुळ आलाय, टेंगुळ. चला आता उद्या करायची आहे चकली. सरक लांबो लांबो. चला मी करते कुंडुळे. तुम्हाला कुंडुळे झाल्यानंतर दाखवते कसे झाले तर काय नाही ते. इथे पीठ मळून ठेवलेलं आहे मी. चलो भेटूया आपण लवकरच. चालू आहे आमचा व्लॉग आणि इथे झालेले आहेत कुंडुळे. आणि कुंडुळे कसे झालेत?
खाल्लं नाही.
खाल्लो नाही, ब्लॉग बघण्यामध्ये बिझी. <laughs> कसे झालेत कुंडुळे? चला कुंडुळे झालेले आहेत फायनली. आम्ही खात होत होता, मस्तपैकी जेवण करतो. हे काय आलेले नाहीये, आल्यानंतर त्यांचं पण बघूया काय म्हणतात काय नाही ते. पप्पा पप्पा. चला आमचा चालू आहे इथे ब्लॉग, जे की भाऊबीजीचा आहे. गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट फ्रेंड्स. आता रात्र झालेली आहे, आम्ही जेवतोच म्हणा. मला करायचे आहे चकल्या आणि इथे आहे तेल एवढंच ना. हे पहा, आता मी पाठवलेलं आहे माझ्या भावाला तेल आणायला. इथे ठेवलेलं आहे चकलीचं पीठ मळून. हे पहा, एवढ्याच्या करायच्या आहेत चकल्या. रात्री दळून वगैरे घेतलं होतं चकलीचं पूर्ण पीठ वगैरे. आणि आता चकली करायची, डबल रेसिपी आपली चकलीची.
आताच काल परवा टाकलेली आहे म्हणून मी पूर्ण काही म्हणजे चकली सांगितलं नाहीये तुम्हाला. जे फर्स्ट रेसिपी आहे ना त्याच्यामध्ये आहे किती घ्यायचं काय नाही ते सर्व काही. आता आज बनवायचे आहे चकल्या, जेवण वगैरे सगळे झालेले आहेत. तेल चकली करायला गेलं तरी तर तेल निघालं थोडं, म्हणून एक पुडा आणायला लावलेला आहे तेलाचा. चला तर आपण करूया चकली. चलो जेवढं आहे तेवढं तर करून घेऊया. दाखवते तुम्हाला चकली, तुम्ही काय बघितलेलीच आहे तरी पण डबल. आणि अंशू करायला आहे एन्जॉय, जे की त्याच्या स्कूलला सुट्ट्या आहेत सध्या. हर्षू गेलेला आहे स्कूलला. कुठे गेला अंशू? नाही वाटतं गेला वाटतं, मामासोबत गेलेलं आहे. हा, आणि तुम्हाला दाखवते अंशूचा पसारा. हे बघा, सारा घरभर पसारा आहे बरं का. अख्खा घरभर पसारा केलेला आहे अंशूनी. ह्या सोप्याहून काही उठतच नाही. चला अंशू येईल तेल घेऊन, तर आपण दाखवू करूया चकली.
आज अनकंडिशनल आम्ही साड्या घ्यायला गेलेलो, कारण तेवढं काही ठरलेलं नव्हतं. एकला दोन अशा साड्या घेणार होतो, पण मी घेऊन आलेली आहे 3 साड्या. आणि इथे आलेली आहे मी मॉलमध्ये, जे की नवीनच ओपन झालेला आहे, किसान मॉलमध्ये. थोड्याफार वाटलं की मनासारख्या भेटतील, पण नाही भेटल्या मनासारख्या. काय माहिती काय झालं होतं, साडीच आवडत नव्हती मला. एवढे दुकानं फिरले ना मी आज अक्षरशः. आणि आज एवढा जोराचा पाऊस पडला, खरंच खूपच भयंकर पाऊस पडलेला होता.
अंशू मजा आली.
आणि अंशू पण होता माझ्यासोबत, अंशूलाही बोर होऊ लागलं. फायनली मी गेलेली आहे दुसरीकडे द्वारकादास दुकानाकडे, जे की जिथे मी साडी घेतलेली आहे, जे की लक्ष्मीपूजेसाठी इथूनच घेतलेली आहे ना, ते तिथंच आलेली. इथं व्हरायटीज वगैरे भरपूर होत्या, पण दुसरीकडे मला तशा व्हरायटीज दिसत नव्हत्या. इथे 2-3 साड्या मी फायनली घेऊन आलेली आहे. त्या पण साड्याचा मी व्लॉग वगैरे बनवणार आहे, तुम्हाला दाखवते कशा भेटल्या आणि काय नाही ते. आणि फायनली मग इथून पण मी साड्या वगैरे घेऊन निघालेली आहे घराकडे. तिथे थोडंफार मालाबारमध्ये काम होतं, तिथलं काम पूर्ण केलेलं आहे. फायनली आम्ही निघालो घराकडे. खूपच
निघालेलो आहोत आम्ही घरी. चला चला, आता आमची शॉपिंग झालेली आहे. मी आले होते मालाबार मध्ये, इथं होतं माझं काम थोडंफार, ते झालेलं आहे. आता निघालो घरी. बाय फ्रेंड, आज केलं चकल्या शॉपिंग थोडीफार, खूप काही.